नमस्कार. आज जरी मी टेलिव्हिजनवर काम करत असेल दिग्दर्शक म्हणून, पण सुरुवात एकांकिका स्पर्धेतूनच झाली. आणि जेव्हा आम्ही एकांकिका स्पर्धा करत होतो तेव्हा आम्हाला सांगितलं जायचं की एकांकिकेचा प्रयोग असतो, नाटकाचा प्रयोग असतो. जसं सायंटिस्ट प्रयोग करतात तसंच आपण नाटकाचे प्रयोग करतो. सायंटिस्टना जेवढी काळजी घ्यावी लागते छोट्या छोट्या गोष्टींची, छोट्या छोट्या एलिमेंटची, नाहीतर मग स्फोट होईल त्या गोष्टीचा. तसंच या प्रयोगात सुद्धा लेखन असो, दिग्दर्शन असो, अभिनय असो, म्युझिक, लाईट्स, छोट्या छोट्या गोष्टी, नेपथ्य असो, छोट्या छोट्या गोष्टींचा इतका विचार केला गेला आहे आणि हा प्रयोग इतका चांगला झाला आहे की मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांच्या डोक्याचा स्फोट झाला आहे. मी एवढं म्हणेन. राहिला प्रश्न की निनाद सतत म्हणतोय की हे मनोरंजनासाठी नाही आहे, हे मनोरंजनासाठी नाही आहे. मला असं वाटतं की मनोरंजनाची परिभाषा बदलेल असा हा प्रयोग आहे. आणि खूप सोप्या साध्या भाषेत, बऱ्याचदा असं होतं की वर्बोज होतं खूप, आपल्याला बरंच काही सांगायचं असतं त्यावेळेला खूप जड भाषा, खूप काय काय मोठे मोठे डायलॉग्स वापरले जातात आणि मग असं होतं की नवीन पिढी डिस्कनेक्ट होते. त्यांना असं वाटतं की अरे हे काय बोलतायत, हे काय मला कळत नाही आहे, असं बऱ्याचदा होतं. पण खूप सोप्या साध्या भाषेत, म्हणजे मला असं वाटतं की एक साधा डायलॉग हा जाता जाता म्हणतो की मी जातो, अजून खूप कचरा साफ करायचा आहे. मला असं वाटतं की हा सगळ्यात मोठा डायलॉग आहे या नाटकातला, कारण खरंच आपल्या मनात खूप कचरा आहे आणि तो साफ करायची गरज आहे आणि त्याची सुरुवात या मुलांनी केली आहे, त्याच्यासाठी खरंच अभिनंदन.